देशात इंधनाचे दर भडकण्याची भीती. मोदींच्या हस्ते मेट्रो तीनचे उद्घाटन, महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीही हजर. काँग्रेस नेते हिंदूंना लक्ष्य करत आहेत, भाजपचा आरोप. देश शिरवाडे शिवारातून सव्वा कोटीचा गांजा जप्त, पोलिसांची मोठी कारवाई. छत्तीसगडच्या नारायणपूरमध्ये अठ्ठावीस दहशतवादी ठार, पोलिसांना मोठे यश. मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना सुरू. ज्यांना कोणाला आवेदन करायचे असेल तर ऑनलाईन पद्धतीने आवे आवेदन करा. मराठवाड्यातील जोरदार पावसामुळे पिके गेले पाण्याखाली, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, शेतकऱ्यांना भरपाईची अपेक्षा. सोयाबीनचे दर दीडशे ते दोनशे रुपयांनी घसरले, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये दर. लाडकी बहीण योजनेचे महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा. कापसाच्या भावामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर घसरण, कमीत कमी दोनशे रुपये.